बालभारती इयत्ता तिसरी, कविता क्रमांक एक, रानवेडी. या कवितेचे कवी आहेत तुकाराम धांडे. ऐका, म्हणा, वाचा.
पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागूनिया अख्ख्या रानात पांगली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागूनिया अख्ख्या रानात पांगली. पोर डोंगराव भाळली. रानगवताची फुलं तिच्या कानामंदी डुल, अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर. अहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली, अन बुरांडीची फुलं तिनं केसात माळली. पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागूनिया अख्ख्या रानात पांगली. पोर डोंगराव भाळली. पोर माळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली, वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला. पान साबरीच बोंड खाल लाल झालं तोंड, अहो हसता हसता मऊ गवतात लोळली. पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागूनिया अख्ख्या रानात पांगली. पोर डोंगराव भाळली. गाई दांडांच्या वाटान चाल यंगत नेटान, ढोल ढगांचा वाजला नाच मोरांचा पाहिला. आली पाऊस पहाळी तवा गर्दीक पळाली, पावसानं भिजवली तरी उन्हात वाळली. पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागूनिया अख्ख्या रानात पांगली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागूनिया अख्ख्या रानात पांगली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली.
अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी हसत खेळत शिक्षण हे यूट्यूब चॅनल अवश्य सबस्क्राईब करा.